नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींचा जो नवीन वर्षाचा म्हणजेच जानेवारी दोन हजार पंचवीसचा जो हप्ता आहे तो आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे आणि त्याची तारीखसुद्धा डिक्लेअर झालेली आहे. तर ज्या आपल्या मंत्री आहेत आदिती तटकरे, त्यांनी आपल्या एक्स अकाउंट म्हणजेच जुनं जे ट्विटर होतं त्यावरती एक पोस्ट शेअर केलेली आहे, ती आता आपण बघून घेऊयात. आदिती तटकरे मॅडम यांच्या ट्विटर म्हणजेच एक्स अकाउंटवरती आपण ही पोस्ट बघू शकतो, ज्यामध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana अशा टायटल दिलं आहे आणि यामध्ये म्हटलं आहे की योजनेतील सर्व पात्र महिलांना सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत लाभ हस्तांतरण होणार आहे. म्हणजेच आता जी सव्वीस तारीख येणार आहे त्या तारखेपर्यंत ज्या सर्व लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये जानेवारी महिन्याचे जे पंधराशे रुपये आहेत ते प्रत्येक अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. यासाठी राज्य मंत्रिमंडळाने तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस मान्यताही दिली आहे. महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींच्या उन्नतीसाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. तर अशा प्रकारचा एक मेसेज इथे टाकण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि खाली आपण हे पोस्टर बघू शकतो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आली आहे आणि सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार आहे. बघू शकता मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद.